2009 पासून ते 2011 हा 11 वर्ष भारत नानांचा कार्यकाळ जवळून बघितलेला, अनुभवलेला आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून जीवाभावाचं त्या ठिकाणी काम केलेले सर्व वडीलधारी या ठिकाणी उपस्थित आहेत. 11 वर्षाचा काळ आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीच्या नंतर या 3.5 3.75 वर्षाचा काळ त्या ठिकाणी आपण सगळेजण जवळून बघताय, अनुभवताय. आणि म्हणून जवळजवळ आज हे 58वं गाव आहे जिथं त्या ठिकाणी 10व्या दिवशी मी आपल्या गावामध्ये आशीर्वाद घ्यायला या ठिकाणी तुमच्या समोर उपस्थित आहे. या अगोदरच्या 57 गावामध्ये गेल्यानंतर अनेक वडीलधाऱ्यांनी, गावातल्या प्रमुखांनी 10 वर्षाच्या 11 वर्षाच्या नानांच्या अनेक आठवणी असतील, कामाच्या पद्धती असतील, त्या ठिकाणी एकीकडे आठवणी सांगितल्या आणि सध्या चाललेल्या या 3.5 3.75 वर्षातल्या मग सरकारकडून शेतकऱ्यावरती होणारा अन्याय अत्याचार असेल किंवा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून निधीच्या बाबतीत दुजाभावाची भूमिका असेल, ही सांगितलं त्या ठिकाणी अनेक जणांनी माझ्यासमोर मांडल्या. काल त्या ठिकाणी आंधळगावला मुक्कामाला होतो, परवा दिवशी पाटकळला होतो. पाटकळच्या सरपंचाला, आंधळगावच्या सरपंचाला विचारल्यानंतर, कारण एकीकडे सध्याचे विद्यमान आमदार लोकप्रतिनिधी मी या मतदारसंघात गेल्या 3.5 3.75 वर्षात जवळजवळ 3000 कोटीचा निधी आणलाय म्हणून एकीकडे सांगतात. म्हणून मी जाईल त्या गावातल्या प्रमुखाला, वडीलधाऱ्याला त्या ठिकाणी विचारल्यानंतर मी पाटकळचे सरपंच ऋतुराज बिले होते त्या ठिकाणी, आंधळगावचे सरपंच लेंडवे त्या ठिकाणी होते. मी त्यांना विचारलं, तुमच्या गावात निधी किती आलाय? त्यांनी बंधूंना उत्तर दिलं, निधी मागायला आम्ही त्या ठिकाणी गावच्या वतीनं सार्वजनिक स्वरूपात गेलो होतो, मात्र निधी मागायला गेल्यानंतर आम्हाला पक्षात या, गटात त्या ठिकाणी प्रवेश करा, तुम्ही अगोदर आमचं काम करा, मगच तुम्हाला त्या ठिकाणी निधी देतो, मगच तुमचं त्या ठिकाणी काम करतो, अशी जर भूमिका लोकप्रतिनिधींच्याकडून असेल, आज गावोगाव जाईल त्या गावामध्ये या ठिकाणी मनामनामध्ये हाच त्या ठिकाणी प्रश्न आहे. मी जवळजवळ आज या अगोदर 57 गावातल्या 25 ते 30 प्रमुख, 30 हून अधिक त्या ठिकाणी सरपंचांना भेटलो आणि ह्या ज्यावेळी प्रश्न विचारला, मग मला आपल्याला मारापूर गावातल्या वडीलधाऱ्यांना, मायबाप जनतेला हा प्रश्न विचारायचा आहे. 11 वर्ष देखील भारत नाना आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत होते. नानांच्या विचाराची ग्रामपंचायत असू द्या किंवा नानांच्या विचाराच्या एखादी ग्रामपंचायत विरोधातली जरी असेल तर कुणीही उठून या तालुक्यातल्या, मग मारापूर मधल्या असेल किंवा या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या तालुक्यातल्या ग्रामपंचायतच्या प्रमुखांनी देखील सांगावं, 11 वर्षाच्या काळात नानांच्याकडे गेल्यानंतर निधीच्या बाबतीत दुजाभाव केलाय, तुम्ही माझ्या गटात या, माझं काम करा, मगच तुम्हाला त्या ठिकाणी निधी देतो. या पद्धतीची वागणूक भूमिका कधी नानांनी या 11 वर्षात घेतली आहे का? ते जर कुणी सिद्ध केलं तर मी त्याचं म्हणेल ते ऐकण्याची त्या ठिकाणी जबाबदारी स्वीकारायला तयार आहे. हे सांगण्यासाठी बंधूंनो मी तुमच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे. 11 वर्षाच्या काळात मारापूरमधल्या माझ्या एखाद्या वाडी वस्तीवरच्या शेतकऱ्यांनी मोबाईलद्वारे देखील त्यांच्या शेतातला रानातला त्या ठिकाणी डीपी जरी जळाला आणि नानांना फोन केला, नाना माझ्या शेतातला डीपी जळाला म्हणून सांगितल्यानंतर ताबडतोबपणे एक दिवसाच्या आत MSCBच्या गाडीमध्ये डीपी देण्याची भूमिका शेतकऱ्याचा आमदार लोकप्रतिनिधी करू शकतो हे त्यांच्या कार्यकाळातून कामाच्या पद्धतीतून शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी दाखवून देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली.